नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डेली जी के डोज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अनिल फुले तुमचं स्वागत करतो. तर आज बघू आपण महाराष्ट्राचा भूगोलमधला टॉपिक आहे महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाणे. तर पहा, तोरणमाळ नंदुरबार जिल्ह्यात आणि तोरणमाळ पर्वतरांग आहे. चिखलदरा अमरावती जिल्हा गाविलगड पर्वत, नरनाळा अकोला जिल्हा गाविलगड पर्वत, म्हैसमाळ औरंगाबाद वेरूळ पर्वत, माथेरान रायगड तालुका कर्जत सह्याद्री पर्वत, महाबळेश्वर सातारा सह्याद्री पर्वत, पाचगणी सातारा सह्याद्री पर्वत, जव्हार पालघर सह्याद्री पर्वत, खंडाळा पुणे सह्याद्री पर्वत, अंबाझरी भिंगार बुलढाणा, चिचोली बीड बालाघाट, मोखाडा सूर्यमाळ पालघर सह्याद्री पर्वत. महाराष्ट्रातील डोंगर आणि त्यांचे जिल्हे पाहता गोंदियामध्ये नवेगाव नवेगाव आहे, चिचगड, गंगाझरी, गायखुरी, दरकेसा, प्रतापगड. भंडारामध्ये चांदपूर, गायमुखा, अंबागड, कोका, भीमसेन. नागपूरमध्ये गरमसूर, पिलकापार, चापेगडी, पिपरडोल, जामगड, अंबागड, महादागड. वर्धामध्ये रावणदेव, गिरड, हरणखुरी, बैरम, तिगाव, ब्राह्मणगाव, नांदगाव, मोलेगाव. पुणेमध्ये तामणी, तुसु तसुमाई, पुरंदर, अंबाला. बीडमध्ये चिचोली, नागनूर. सांगली मुचुंडी, आष्टा, शुक्राचार्य, बेलगवाड, दंडोबा, मल्लिकार्जुन, काळभैरव, होनाई. कोल्हापूरमध्ये पन्हाळा, दूधगंगा, चिकोडी. सातारामध्ये आगाशिव, बामनोली, महादेव, मस्कोबा, परळी, मडोशी, मांढरदेव, सीताबाई, औंध, महिमान, यवतेश्वर. नाशिकमध्ये सातमाळा, साल्हेर मुल्हेर, वणी, चांदगड. अहमदनगरमध्ये हरिश्चंद्रगड, बाळेश्वर, अदुला, कळसुबाई. औरंगाबादमध्ये सुरपालनाथ, चौक्या, अजिंठा वेरूळ. जळगावमध्ये शिरसोळी, हस्ती, घोडसगाव, चांदूर. यवतमाळमध्ये पुसद टेकड्या, हिंगोलीमध्ये हिंगोली, नांदेडमध्ये निर्मल, मुदखेड, सातमाळा, धुळेमध्ये गाळणा, धानोरा, चंद्रपूरमध्ये चिमूर, पेरजागड, चांदूरगड, मूळ टेकड्या. गडचिरोलीमध्ये चिरोली, भामरागड, सुरजगड, टिपागड, सिरकोंडा, चिकियाला. उस्मानाबादमध्ये तुळजापूर, नळदुर्ग. मुंबई उपनगरमध्ये घाटकोपर, तुर्भे, गिलबर्ट, कान्हेरी. मुंबई शहरमध्ये मलबार हिल, शिवडी, ॲटॉप हिल. अमरावतीमध्ये गाविलगड, पोहरा, जिनगड, चिरोडी. सोलापूरमध्ये रामलिंग, शुक्राचार्य. नंदुरबारमध्ये तोरणमाळ. जालनामध्ये जांबुवंत टेकड्या, ठाणे तुंगार टेकड्या, अकोला नरनाळा.